तुळ राशी सावधान, तुमचा शत्रू तुमच्याच घरात आहे, तुमच्या विरुद्ध मोठं षडयंत्र रचले जात आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तूळ राशीचे लोक स्वभावाने खूप शांत, समजूतदार, सुसंस्कृत आणि सौंदर्यप्रिय असतात. ते कधीही कोणाला दुखावत नाहीत, उलट सर्वांशी समतोल राखून वागतात. पण हेच त्यांचं सच्चेपण अनेकदा त्यांच्या आयुष्यातील मोठ्या अडचणीचं कारण बनतं, कारण काही लोक त्यांच्या या स्वभावाचा गैरफायदा घेतात. जुलै 2025 मध्ये अशाच एका प्रकाराचा सामना तूळ राशीच्या लोकांना करावा लागू शकतो आणि तो शत्रू त्यांच्या घरातच असतो. या लेखामध्ये आपण अत्यंत सरळ आणि सोप्या भाषेत तूळ राशीच्या जीवनात घरातल्या शत्रूने निर्माण केलेल्या संकटांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कोण आहे हा शत्रू? का आहे तो तुमच्याच घरात? तो काय करू इच्छितो? त्याच्या षडयंत्राला कसं ओळखाल आणि वाचाल? हे सगळं आपण इथे जाणून घेऊ. घरात शत्रू असतो म्हणजे काय? आपल्याला वाटतं की शत्रू म्हणजे आपल्याला उघडपणे विरोध करणारा व्यक्ती. पण काही वेळा शत्रू समोरून नाही, तर पाठून वार करतो. हे लोक आपल्या घरात राहतात, आपल्याशी बोलतात, हसतात, पण मनात आपल्याबद्दल राग, मत्सर, द्वेष ठेवून असतात. ते आपल्या यशावर नाराज असतात. आपण कोणाशी प्रेमाने वागतो हे त्यांना खटकतं. आपली घरातील लोकप्रियता त्यांना सहन होत नाही. म्हणून ते आपल्यावर घरातल्याच लोकांच्या मदतीने किंवा त्यांच्याच विरोधाने षडयंत्र रचतात. कोण असू शकतो तुमचाच घरातील शत्रू? 1. सासरची व्यक्ती, जसं की सासू, नणंद, दीर, ज्यांना वाटतं की तुम्ही जास्त लक्ष वेधून घेत आहात. 2. तुमचा भाऊ, बहीण किंवा त्यांचा जोडीदार, त्यांना तुमची वाढती प्रतिष्ठा खटकू शकते. 3. सून, जावई, बहिणीचा नवरा, मेव्हणा, भाची, पुतण्या हे जवळचे नातेवाईक पण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात. 4. घरात राहणारा एखादा बेरोजगार, अयशस्वी माणूस, ज्याला तुमचं यश असह्य वाटतंय. 5. तुमच्यावर गोड बोलणारी पण मनात द्वेष असणारी व्यक्ती. त्यांचं षडयंत्र कशासाठी? 1. तुमचं नाव खराब करायचे, म्हणजे घरात इतर सदस्यांना वाटावं की तुम्ही चुकीचे आहात. 2. घराच्या मालमत्तेवर वर्चस्व मिळवणं, जसं की वडिलोपार्जित जमीन, घर, दागदागिने. 3. तुमचा प्रभाव कमी करणं, म्हणजे घरातील निर्णयांमध्ये तुमचं मत घेतलं जाऊ नये. 4. तुमच्या जोडीदाराशी वाद निर्माण करणं. 5. तुमचं मानसिक नुकसान करून तुम्हाला कमजोर करणं. तूळ राशीवर ग्रहांचा प्रभाव. 1. राहू षष्ठ भावात, शत्रूंनी उग्ररूप घेतलं आहे. ते गुप्तपणे पावलं टाकत आहेत. 2. केतू द्वादश भावात, घरात अंतर, भावनिक ताण, परकेपणा येतो. 3. गुरु अस्त, निर्णय चुकू शकतात. खरं खोटं कळेनासं होतं. 4. शनी सप्तम भावात, नात्यांमध्ये परीक्षा येते. नकळत सत्य समोर येतं. ओळखा हे षडयंत्र. 1. घरातल्या लोकांनी तुमच्याशी अचानक टाळाटाळ करायला सुरुवात केली. 2. तुम्ही घेतलेला निर्णय घरातील सदस्य जाहीरपणे टीका करतायत. 3. तुमच्याबद्दल घरात चुकीची माहिती पसरवली जाते. 4. काही लोक तुमच्या गैरहजेरीत तुमचं नाव घेतात.
5. तुमचं काम इतर कोणाला दिलं जातंय किंवा श्रेय दुसरं घेतंय. 6. तुम्हाला मानसिक त्रास जाणवतोय पण कोणीही ऐकत नाही. यापैकी 3 ते 4 गोष्टी घडत असतील तर समजून घ्या, काहीतरी घरातच घडतंय आणि तुमच्याविरुद्ध चाललंय. आठवड्यावारी अंदाज जुलै 2025. 1 ते 7 जुलै तुमच्यावर टीका होऊ शकते. घरातील एखादं वाक्य मनाला लागेल. 8 ते जुलै 15 एखादी व्यक्ती तुमच्या बाबतीत खोटी माहिती देईल. नात्यात अविश्वास निर्माण होईल. 16 ते जुलै 23 एखादी जुनी गोष्ट तुमच्याविरुद्ध वळवली जाईल. मन मोठं खचेल. 24 ते जुलै 31 सत्य समोर येईल. तुम्हाला कळेल कोण करतंय हे सर्व. उपाय: घरातल्या शत्रूपासून स्वतःचं रक्षण कसं कराल? आध्यात्मिक उपाय. 1. प्रत्येक दिवशी सकाळी ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. 2. हनुमान चालिसा दर मंगळवारी आणि शनिवारी वाचा. 3. तुळशीपुढे दिवा लावा आणि शांततेचा मंत्र म्हणा. 4. घरात रोज एक वेळ ध्यानधारणा करा. वागणुकीतील बदल. 1. तुमचं सगळं लिहून ठेवा, कोण काय बोललं तेही. 2. एखादी गोष्ट पटली नाही तरी लगेच प्रतिक्रिया देऊ नका, आधी बघा, ऐका, समजा. 3. तुमची आर्थिक कागदपत्र सुरक्षित ठेवा. 4. घरात प्रत्येकाशी सौम्य पण ठामपणे वागा. 5. कोणी खूप गोड बोलतं त्याच्या मागे काय हेतू आहे ते पहा. मनाचं बळ वाढवा. तुमच्यावर अन्याय होत असेल तरी संयम ठेवा. काही वेळा सत्य उशिरा समोर येतं पण येतच. घरात वाईट वातावरण असेल तर मनात हे सगळं संपेल असं नक्की ठेवा. देवावर विश्वास ठेवा, तो तुमचं रक्षण करतोय. खास तूळ राशीसाठी उपाय. 1. शनिवारी काळ्या कुत्र्याला दूध आणि पोळी द्या. 2. मंगळवारी मंदिरात गुळ आणि लाल फुलं दान करा. 3. दर रविवारी सूर्याला पाणी अर्पण करा. 4. पौर्णिमा दिवशी चंद्राकडे पाहून प्रार्थना करा. 5. घरात दररोज फुलं ठेवण्याचा प्रयत्न करा, सकारात्मक ऊर्जा वाढते. शेवटचे शब्द. तूळ राशीच्या लोकांनो, जुलै 2025 मध्ये काळजी घेण्याची वेळ आहे. तुमच्या भोळ्या स्वभावाचा कोणी वापर घेत असेल तर ते तुम्ही शांतपणे ओळखलं पाहिजे. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. तुमच्यावर कोण वाईट दृष्टीने पाहतोय ते ओळखा. शांत राहा पण दुर्बल नाही. सजग राहा पण आक्रमक नाही. संयम ठेवा पण स्वाभिमानही ठेवा. घर हे प्रेमाचं मंदिर असलं तरी तिथंही संकट येऊ शकतं. त्याला वेळेवर ओळखून निवारण करणं हेच खऱ्या तूळ राशीचं लक्षण आहे. तूळ राशी शांतीचा मार्ग स्वीकारणारे पण अन्याय सहन न करणारे. जुलै 2025 तुमच्यासाठी एक मोठं आयुष्य बदलणारं वास्तव समोर आणणार आहे. सज्ज राहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.